नुकताच गणेश उत्सव अगदी थाटात पार पडला. अशातच या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या ताफ्यात एक अत्याधुनिक व अलिशान अशी टोयोटा LAND CRUISER ZX ही कार समाविष्ट केली आहे. सध्या या कारची मतदारसंघात जोरदार चर्चा रंगली आहे. ही कार अत्याधुनिक तंत्रज्ञान, दमदार परफॉर्मन्स आणि लक्झरी फीचर्सने सज्ज असून तिची किंमत तब्बल 3 कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यांच्या ताफ्यातील ही सर्वात महागडी गाडी आहे. दरम्यान, आमदार महेंद्र थोरवे यांच्या ताफ्यात अगोदरच अनेक प्रीमियम आणि लक्झरी गाड्या आहेत. त्यात मर्सडीज, फोर्ड मस्टँग आणि फॉर्च्युनर यांचा समावेश आहे. त्यातच नव्या लँड क्रुझरमुळे त्यांच्या गाड्यांचा ताफ्यांचा दर्जा आता अधिकच उंचावला गेलाय. ही गाडी विशेषतः दीर्घ प्रवास, डोंगराळ भागातील सफारीसाठी तसेच शहरातील रस्त्यांवरही आरामदायक व सुरक्षित अनुभव देणारी मानली जाते. आधुनिक ड्रायव्हर असिस्ट सिस्टम, एअरबॅग, अलिशान लेदर सीट्स व प्रगत इन्फोटेनमेंट सिस्टम यामुळे ती एक उच्चवर्गीय वाहन म्हणून ओळखली जाते. कर्जत तालुक्यातील राजकीय नेत्यांना आधुनिक व अलिशान कारची आवड असल्याचं नेहमीच समोर आलंय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी देखील गुढीपाडव्याला 1.5 कोटी रुपयांची BMW X7 आणली आहे. तेव्हा देखील त्या गाडीची जोरदार चर्चा रंगली होती. दरम्यान, आमदार महेंद्र थोरवे हे सामाजिक कार्यात तत्पर असून जनतेशी सातत्याने संवाद साधणारे प्रखर राजकीय नेते म्हणून परिचित आहेत. त्याचबरोबर वाहनप्रेमी म्हणून त्यांचा वाहनांमध्ये असलेला विशेष रस यातून दिसून येत आहे. त्यामुळे मतदारसंघात या नव्या गाडीची जोरदार चर्चा रंगली आहे.